नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता अकरा वाजलेले, करेक्ट अकरा झालेले. घरातले सर्व कामं आवरून झाले आणि आज होते आमच्या आरत्या, तर आरतीसुद्धा लावली गेली, स्वयंपाकसुद्धा झालेला आहे माझा. आणि मला जायचं आहे दवाखान्यात. पाच दिवसांनी ना डॉक्टरांनी बोलवलेलं होतं, तर मग मी आता दवाखान्यात जाऊन येते. मस्त आपली आरती लावली गेली, पावभाजी बनवली मुलांना, तर कृष्णाला मी जेवण दिलं. आता सकाळी मी गुड्याला मटकीची भाजी आणि चपात्या दिल्या होत्या, मग दोन तीन चपात्या पडलेल्या होत्या. कृष्णाला म्हटलं तू जेवण करून घे, तिथून आल्यावर मी पाव घेऊन येईन. आणि आरती दाखवते मी तुम्हाला, इतकी छान लागली आहे ना आणि घर इतकं प्रसन्न वाटतं असं आली गेली.
आरती लावली.
आणि आपली आशापुरी माता आणि सिंपल अशी आरती राहते माझी. सर्व आवरलं गेलेलं आहे माझं आता, तर चला. आणि वाट बघताय माझी, त्यांना म्हटलं येते मी. चल बेटा लावून घे दरवाजा, मोटर पाहून घे जो.
कमलबाई म्हटलं तिने ऑनलाईन लागेल.
आणि घरी यायला ना मला दीड वाजून गेला होता आणि मी तिकडनंच पाव घेऊन आली होती, पावभाजी बनवली होती, जेवण केलं आता. आणि मी चालली पाठ वाचायला माझ्या मैत्रिणीच्या आईने नवं घर घेतले, तर तिथं हे बघा पूर्ण तयारी करून जाते मी. आणि येत आहे मला सोडायला. मी काहीच केलं नाही, तोंड हातपाय वगैरे काहीच धुतलं नाही आणि तशीच जाते, कारण की वेळ होऊन गेला म्हणून जेवण केलं आणि लगेच जाते. तर चला तुम्हाला पण घेऊन जाते मी माझ्या मैत्रिणीच्या घरी. नंतर करेन.
शून्य गदने गोरा शंकरे चक्रधरे तथा चापशरधर देवी भूषणी परिगायुध सम समतर मंजित सौम्यते सुंदरा. तुझ तू एक परमेश्वरी सत्या सत्याजी सत्या सत्याजी शक्ती ती तुझ सर्व रूपणे सर्व शक्ती सवायशे स्तोत्र थोडके सृष्टीपाल संहता निरागे तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्रासी मज विष्णू श्री मायतू शंकर तुला तुझा आराध्य शिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्रात नसले तुझे आम्ही तुझे शंकर देवी सर्वसाध्य प्रशंसते करावे मोहिते तुझे सर्व जगदीश्वर श्री विष्णू झाली देवी सत्वर उपजोग विष्णू श्री मारावे दैत्य दोन हे. ओम ऋषिर्वाच. तमादिश देवी स्तवली तेजवाशी नेत्रे नासिकाग्रे भाव श्री वक्ष विष्णूशी निघाली त्यातून देवी ब्रह्मासमुख झाली. एका जलामध्ये शेषाच्या शयनातून एक गोविंद त्रिपुटा स्वामी श्री जनार्दन मधुकैटभ दुरात्मा बलवान पराक्रमी दैत्य त्या पात्र झाला श्री विष्णू तो अनावर क्रोधार्थ नेत्राने ब्रह्माची का उचित उठून उठून विष्णू तेव्हा संग्राम त्यासी वाहिला. पंचसहस्र वर्ष ते भावी जात रंगती उन्मत्त झाले युद्धे महामाया विमोहित दैत्यमंती विष्णू शिव रमा ब्रह्मलोकसीत. ओम श्री भगवान उवाच. प्रसन्न तुम्ही दोघे तरी निज प्राण वाचावे द्यावा वर का दुसरा न लगे मज. ओम ऋषिर्वाच. धोकावर रावण झाला सर्वत्र पाणी पाहती म्हणतो विष्णू श्यामा उदारे जन्नाजिते. ओम ऋषिर्वाच.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सर सोंड वक्र पाये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराममूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ताई कापूर लावा कापूर. हाय अक्काना निघले ना पडस ती देख अशी अशी डायरेक्ट झूम करी करी दे कशी.
ते पोरे मोठा ना रमना तर तू तरी निघी राहिनी बाहेर, आमले तर निघाले सुद्धा भेटे नाही.
बसू.
मग आता
आहे तर.
नाही
आणि पिशवीत पण बसून जाईल. हा, म्हणजे मग ते खाली पडणार नाही ना मग.
पिशवी देऊ दे ना वैशी.
आम्हाला कॅरी बॅगा दिल्या नाही आम्ही डायरेक्ट.
नवीन घरात.
नवीन घर आहे बस. हा.
काय करेल होतं?
असा ए, पहिले असा करा बुचडा दखडा गजरा दखडा गजरा गजरा. सगळ्यांनी गजरे लावलेले आहे आणि आता घेतोय हात लावणं पुढे करणार आता का कोणी पिझ्झा थोडसा तिकडे सरकाव.
आम्हाला क्लास लावायची का तुझ्याकडे? अनुच्या लग्नात बसून येतो तिला डान्स.
नाही, खरंच ना.
लहानपणापासून
सगळ्या मावशांना येतात.
जावई म्हणतील चांगल्या
मावशी हो माझ्या जावायचं काही टेन्शन नाही आपल्याला.
नाही माझ्या सासूचे.
हा,
ताईंना बी द्या ना मामी. चला नाही.
हा.
चला वहिनी.
थोडा त्याच्यासाठी झाला. हा.
सगळ्यांचा
मोठं करा.
नाही.
नाही नाही, त्याला नाही.
लग्नाच्या पण नाचताय.
स्पीड वाढला काय याचा?
टेन्शन नाही तिला. तिकडे नाही टेन्शन नाचाय
त्या म्हणतील आचारी
तुम्ही लावा का? नाही. मी पूर्वी लावणार होती, पण मग पूर्वी क्लास.
आवाज वाढू का?
काय झालं? आवाज कमी केला तू. मी इथला थोडी कमी केला.
आणि माझ्या मैत्रिणीच्या आईने नवं घर घेतलं, हे तुम्हाला दाखवते मी पूर्ण. Side side.
हा, इकडे मस्त किचन आहे छोटस. पूर्ण घ्यायला पाहिजे होतं ताई किचन. उलट इथं पूर्ण किचन घ्यायला पाहिजे होतं.
कमी केलं ते उलट बाई.
हा ना, मस्त आहे एकदम भारी. इकडे पण पाच फूट जागा आहे ना. हम्म. इकडे ओपन प्लेस आहे का? हा हा, मस्त आहे. दोघी साईडला ओपन प्लेस येतोय तुमचं. मागे पुढे ये बी असं करून टाकलं तुम्ही मोकळं. हा, इकडे बी तोंड करून गेट चांगलं आहे.
इकडे गेट करून घेऊ.
चल मस्त आहे, चला. <laughs> हेच ना अजून चालू आहे का? नाच नाच.
मी निघाली कविताच्या घराकडे चालली सर.
इकडे बघा अक्का. हा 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 हा, कविताच्या घर.
गोकुल इंग्लिश मीडियम बाप.
गुरुकुल.
हम्म. इकडनं दोन वाजता गेली होती, तिकडनं आली मी साडेचार वाजता. थोडा आराम केला, झाडू पोचा वगैरे सर्व आवरलं गेलं. आता दिवाबत्ती वगैरे सर्व झालं माझं. आणि आता साडेसात झालेले. आमचे साहेब पण येऊन गेले. तर पावच्या लाद्या तीन संपल्या होत्या, एक पडलेली आहे. तर परत मी एक आणायला लावली. म्हटलं आता नको चपात्या टाकायला आहे ना, इतका कंटाळा येत होता ना, म्हटलं नको आता. ही ती एक लादी, ही एक दोन लाद्यांमध्ये होऊन जाईल म्हटलं आपल्याला. तर गुड्या राणी आत्ताच घेऊन आली. आणि स्वयंपाक तर काही करायचा नाही मला, भाजी पडलेली आहे. गुड्या राणीने ना चॉकलेट आणली, तिने माझ्या तोंडात दिली म्हणून मला बोलता येत नाही. आणि मी ना वाती होत्या ना, त्या वाती ना इथंच लावून दिल्या होत्या सर्व. आता हे झाले. आणि आमच्या इथं ना कचरा फॅक्टरी खूप लांब आहे, पण बाहेर इतका धुवा आहे ना, खूपच धुवा आहे. काय ग बाहेर निघू नको हा, इतका वास येतोय ना गंदा. पावभाजी, पनीरची भाजी वगैरे जर राहिली ना तर एकच टाइम मी स्वयंपाक करते, मुलांना आवडते आमच्या. काय ग कोण आहे? तर मी दोन टाइमचा स्वयंपाक करून घेते आणि एकदम भारी राहतं आपल्यासाठी पण. नको ना ग, जा बस अभ्यासला आता. कपडेसुद्धा टाकायचे राहून गेले ते माझे. दवाखान्यात गेली परत, म्हणजे ना इतकी घाई गडबड झाली होती. मी आता कपडे टाकले आणि छोटे कपडे होते ना, मी ते बा इथंच टाकून दिले मग आपल्या जिन्यावरती, आणि मोठे मोठे कपडे बाहेर टाकून दिले. म्हटलं आता सुकतच राहतील बा मध्ये, आणि फॅन लावला ना लगेच सुकतील.
जेवण झालं, सर्व आवरून झालं. गुडिया करते अभ्यास, कृष्णा पण करतोय अभ्यास आणि मी झोपतच होती. तेवढ्यात म्हटलं व्हिडिओ राहिलेला आहे आपल्याला, तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. मला पण लागते झोप, गोळ्या घेतल्या ना तर झोप लागते मला, त्याच्यामुळे मी पटकन झोपून जाते. आणि आता साडेनऊ वाजता आहे आणि बाहेर पण गेली असती मी राऊंड मारायला, पण बाहेर आहे ना कचरा फॅक्टरीचा इतका धुवा चालू आहे ना, म्हणजे बाहेर अक्षरशः निघू वाटत नाही आहे, इतका धूळ चालू आहे. तर त्याच्यामुळे मी आज बाहेर पण गेली नाही. काल गेली होती मी राऊंड मारायला, आज काही गेली नाही मी. आता मी आराम करते. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.